कल्याण पूर्वेत भाजप आणि शिंदे गट यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या शीतयुद्धाचा मोठा फुगा थेट पोलीस ठाण्यातच फुटला आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या माजी नगरसेवकावर गोळ्या झाडल्या आहेत. आपण आत्मसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्याचं गणपत गायकवाड यांचं म्हणणं आहे. या गोळीबारात शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे जखमी झाले आहेत. कल्याण डोंबिवली शहरात पुन्हा राजकीय राडा बघायला मिळतोय. हा राडा इतका भयानक आहे की ज्याची आपण कधी कल्पना देखील करू शकणार नाही. चक्क पोलीस ठाण्यात गोळीबाराची घटना घडली आहे. विशेष म्हणजे हा गोळीबार गुन्हेगारांकडून नाही तर राजकीय नेत्याकडून करण्यात आला आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात हा सगळा प्रकार घडला आहे. गोळीबाराच्या या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून हा गोळीबार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर आता शहरातील पोलीसही सतर्क झाले आहेत. या घटनेत शिंदे गटाचे दोन तरुण नेते जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड या घटनेत जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. त्यांना तातडीने उल्हासनगरच्या मीरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आहे. या गोळीबारात महेश गायकवाड यांचे मित्र राहुल पाटील यांना देखील दोन गोळ्या लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यांच्यावरही रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड हे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. तसं असलं तरी त्यांच्यात सातत्याने राजकीय शीतयुद्ध रंगलेलं बघायला मिळतं. याच शीतयुद्धाचा मोठा फुगा उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात फुटलेला बघायला मिळाला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हिललाईन पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकाच्या केबिनमध्ये गोळीबाराची घटना घडली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी उल्हासनगर हद्दीतील द्वारली गावात जागेच्या वादावरून शिंदे गटातील कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये वाद झाला होता. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत आज पुन्हा शिंदे गटाकडून पाडण्यात आली. त्यामुळे हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. या वादादरम्यान आमदार गणपत गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख महेश आणि त्याचा सहकारी राहुल पाटील हे पोलिसांसमोर मत मांडत होते. यावेळी दोन्ही गटात वाद होऊन गोळीबार झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. यावेळी उल्हासनगर हिललाईन पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या कार्यालयात 5 ते 6 राऊंड फायर करण्यात आले आहेत. दरम्यान गणपत गायकवाड यांनी एका वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी त्यांनी आपण गोळी झाडल्याचं कबूल केलं आहे. पोलीस ठाण्याच्या दरवाजात माझ्या मुलाला धक्काबुक्की केली. माझ्या जागेवर या लोकांनी जबरदस्ती कब्जा केला. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहेत.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतील तर महाराष्ट्रात फक्त गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या साध्या माणसाला एकनाथ शिंदे यांनी आज गुन्हेगार बनवलं आहे. मी स्वतः गोळी झाडली, मला काही पश्चाताप नाही, कारण माझ्या मुलांना पोलीस ठाण्यात पोलिसांसमोर मारत असतील तर मग मी काय करणार, अशी पहिली प्रतिक्रिया गणपत गायकवाड यांनी दिली. मी त्यांना जीवे मारणार नव्हतो, पण माझं आत्मसंरक्षण करण्यासाठी मला हे करणं गरजेचं आहे. एकनाथ शिंदे यांनी असेच गुन्हेगार महाराष्ट्रात पाळून ठेवले आहेत. त्यांनी दुसऱ्यांचं आयुष्य खराब करायला घेतलेलं आहे, असं गणपत गायकवाड म्हणाले. मी 10 वर्षांपूर्वी एक जागा घेतली होती. त्या जागा मालकांना आम्ही 2-3 वेळा पैसे दिले, पण नंतर ते सह्या करण्यासाठी येत नव्हते. नंतर आम्ही कोर्टात गेलो. आम्ही कोर्टात केस जिंकलो. केस जिंकल्यानंतर 7/12 आमच्या कंपनीच्या नावावर झाला. त्यावेळी महेश गायकवाड यांनी जबरदस्ती येऊन आमच्या जागेवर कब्जा केला. मी परवा येऊन त्यांना विनंती केली होती की तुम्ही जबरदस्ती जागेवर कब्जा करू नका, तुम्ही कोर्टात जा, कोर्टातून ऑर्डर आणा. कोर्टातून ऑर्डर आणली तर लगेच आम्ही ही जागा तुम्हाला देऊन टाकू, तुम्ही कोर्टात जा, पण दादागिरी करू नका. त्यांनी त्या दिवशीसुद्धा दादागिरी केली आणि आजसुद्धा दादागिरी केली. पोलीस ठाणे परिसरात तो जवळजवळ 400 लोक घेऊन आला होता. माझा मुलगा पोलीस ठाण्यातून बाहेर जात होता. त्यावेळी त्यांनी माझ्या मुलाला धक्काबुक्की केली, ते मला सहन झालं नाही, अशी प्रतिक्रिया गणपत गायकवाड यांनी दिली आहे.
हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड आणि आमदार गणपत गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे. त्यामध्ये 2 लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ते सगळे पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल्स मिळतील.
रिपोर्ट उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार ब्युरो रिपोर्ट.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.